शाहूवाडी तालुक्यातील मांजरे इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेतील मद्यपी मुख्याध्यापकावर कारवाई करावी आणि शाळेसाठी नवीन शिक्षक उपलब्ध करून द्यावेत या मागणीसाठी मांजरे ग्रामस्थांनी शाळेला टाळं ठोकलंय. शिक्षण विभागाकडून नवीन शिक्षक उपलब्ध होत नाही तोपर्यंत शाळेला लावलेलं टाळं काढणार नसल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. शाहूवाडी तालुक्यातील मांजरे इथं पहिली ते सातवी पर्यंतची केंद्रीय प्राथमिक शाळा आहे. शाळेत ऐंशी ते नव्वद पटसंख्या आहे. मात्र या शाळेत मुख्याध्यापक तुकाराम ऐनवाड हे वेळेत हजर राहत नाहीत. शाळेच्या वेळेत ऐनवाड हे मद्यपान करून येतात. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होऊ लागलाय. त्यामुळे मुख्याध्यापकाची बदली करावी आणि तिथं पर्यायी शिक्षक द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी शाहूवाडी पंचायत समिती शिक्षण विभागाकडे केली आहे. मात्र शिक्षण विभागाकडून मुख्याध्यापकाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. त्यामुळे ग्रामस्थांच्या आणि शिक्षण कमिटीच्या वतीनं शाळेला टाळं ठोकण्यात आलं. नवे शिक्षक मिळेपर्यंत शाळेला लावलेलं टाळं काढणार नसल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. प्रशासनानं मागणीची तात्काळ दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तंटामुक्त समिती अध्यक्ष दीपक कांबळे, शिक्षण कमिटीचे अध्यक्ष बी एम पाटील, बाबुराव पाटील, बबन वायकुळ, रामचंद्र पडवळ, विष्णू पाटील, अण्णा पाटील, दत्ताराम वारे, रवींद्र परब, सुरेश परब, राजाराम आढाव यांनी दिलाय.